नमस्कार मित्रांनो, मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा, म्हणजे सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, कारण तुम्हाला इथे सगळ्यात बेस्ट शेअर मार्केटचे व्हिडिओज ते सुद्धा आपल्या मराठी भाषेमध्ये भेटतील. प्लस आपण स्विंग ट्रेडिंगचे स्टॉक देत असतो जे तुम्हाला monthly five percent to ten पर्सेंटचं earning सुद्धा देऊ शकतात. त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच फॉलो करा. सो आज जसं आपण बघणार आहोत स्विंग ट्रेड स्टॉक, ज्यात आपण काम करणार आहोत आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला चांगले रिटर्न्स पण भेटू शकतात. पण त्या अगोदर आपण जे स्टॉक देणार आहोत ना त्याच्यामध्ये एक स्विंग ट्रेड स्टॉक असेल जो आपल्याला दोन तीन दिवसात फायदा देऊ शकतो आणि दुसरा जो एक स्पेशल स्टॉक देणार आहोत आपण तो असेल शॉर्ट टर्म साठी, की जवळपास दोन तीन महिन्यासाठी होल्डिंग असेल, म्हणजे इन्व्हेस्टमेंट पर्पज असेल, ज्यामध्ये आपण इन्व्हेस्ट करणार आहोत. सो असे दोन स्टॉक आज आपण बघणार आहोत, ठीक आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनल पहिल्यांदा आलात तर टेलिग्राम ग्रुप जर आपला जॉईन केला नसेल, जॉईन करून घ्या, कारण याच्यावर तुम्हाला सर्व रिझल्ट्स भेटतात. हा आपला टेलिग्राम ग्रुप आहे एस पी स्विंग ट्रेडर. आपण एक स्टडी पर्पज याच्यामध्ये स्टॉक पण देत असतो, प्लस रिझल्ट्स पण शेअर करत असतो. जसं याच्यामध्ये हे आपल्या कम्युनिटीचे रिझल्ट्स आहेत, प्लस आपण मागे काही स्टॉक पण दिले जातात, ठीक आहे. सो सर्व गोष्टी तुम्हाला फ्री ग्रुपवर भेटतात. जसं काल आपण स्टॉक पण दिलेला आहे मागे, ओके. सो या सर्व गोष्टी तुम्हाला भेटतील आपल्या फ्री ग्रुपवर. जसं बघा याच्यामध्ये तुम्हाला स्टॉक वगैरे भेटतील. सो लगेच जॉईन करा. आणि आपल्या नावाने खूप बरेच फेक सुद्धा टेलिग्राम आहेत, पण आपला जो मेन टेलिग्राम आहे हा बघून जॉईन करा, एस पी स्विंग ट्रेडर, ठीक आहे. त्याच्यानंतर आपला जो दुसरा ग्रुप आहे एस पी अकॅडमीचा आहे तो सुद्धा जॉईन करा. फक्त हे दोन ग्रुप आपले आहेत, याच्या व्यतिरिक्त कोणताही ग्रुप नाहीये. एस पी अकॅडमी हा ग्रुप आहे ज्याचं हे सिम्बॉल वगैरे पण बघू शकता, ठीक आहे. सो या प्रकारे हे दोन्ही ग्रुप जॉईन करून घ्या. सो आता आपण बघूया आपले आजचे स्टॉक ज्यात आपण ट्रेड करणार. आणि खास म्हणजे आज जे आपण स्टॉक बघणार आहोत तो मागे आपण एकदा दिलेला होता, पण त्याचा एस एल हिट झाला होता, ठीक आहे. सो तुम्ही गेस करू शकता की कोणता स्टॉक असेल, कारण जर तुम्ही अगोदरपासून आपला व्हिडिओ बघत असाल किंवा चॅनल फॉलो करत असाल तर जो स्टॉक आहे तो आहे I R M energy, ज्याचा आपला एस एल हिट झाला होता. पण तो स्टॉक बघा की पुन्हा बाईंग लेवलला आलेला आहे, ठीक आहे. I R M energy जो चारशे ऐंशीच्या जवळ दिलेला होता, चारशे साठचा एस एल हिट झालेला आणि आता तो स्टॉक चारशे नव्वद जाऊन आला काल. ठीक आहे. सो आता पुन्हा याच्यामध्ये आपण एकदा बाईंग करणार आहोत, कारण बाईंग लेवलला आलेला आहे, ब्रेकआउटला पण आहे, त्यामुळे आपण याला पुन्हा बाईंगसाठी घेत आहोत. सो ज्यांना आपल्यावर हे आहे आपल्या स्टॉक अनालिसिसवर त्यांनी घ्या. ठीक आहे, सगळ्यांनी कंपल्सरी नाहीये, कारण तुम्ही तुमची रिस्क कॅपॅसिटी बघून ट्रेड करा. सो हा जो स्टॉक आहे आपण बाय करणार आहोत, याची बाईंग लेवल चारशे ऐंशीच्या खाली असेल, मग तो चारशे पंच्याहत्तर शहात्तर जिथे भेटेल तिथे घेऊ शकता. टार्गेट पाचशे प्लस असेल मिनिमम, जे दोन तीन दिवसात भेटू शकतं आणि पाचशेच्या वर तो अनलिमिटेड जाऊ शकतो. ठीक आहे, एकदा का पाचशे क्रॉस केला की तो कितीही जाऊ शकतो. त्यासाठी आपण याला बाय करणार आहोत चारशे ऐंशीच्या जवळ, म्हणजे चारशे पंच्याहत्तर ते चारशे ऐंशी. आपण इथे नोट करून घेऊया. Stock name I R M Energy. Okay, stock name I R M Energy, buying level चारशे पंच्याहत्तर ते चारशे ऐंशी, आता तर चारशे एकोणऐंशी चालू आहे. ठीक आहे, S L below four fifty, कारण आपण जर याला चारशे ऐंशी जवळ घेतलं, चारशे साठचा नॉर्मल एस एल आहे, पण चारशे पन्नास हा याचा फायनल एस एल असेल. तुम्ही किती दिवस होल्ड करा, पण चारशे पन्नासचा स्टॉप लॉस असेल. ठीक आहे, आणि टार्गेट असेल याचं पाचशे आणि पाचशे वीस हे नॉर्मल, हे आपल्याला लवकर भेटणारं टार्गेट आहे. लॉंग टर्म साठी बघितलं सहाशे सातशे कितीही जाऊ शकतो. ठीक आहे, कारण एकदम बॉटमला स्टॉक आहे. या प्रकारे याचं स्टॉप लॉस टार्गेट दिलेला आहे. होल्डिंग पिरियड आपल्या कॅपॅसिटीनुसार, जर आपल्याला एका दिवसात पाचशे म्हणजे वीस पंचवीस रुपये दिलं, एका दिवसात बुक करू शकता, कारण होल्डिंगची कॅपॅसिटी आपल्या याच्यावर असते, असा फिक्स पिरियड नसेल. ओके, सो हा पहिला स्टॉक आहे I R M Energy Limited. कोण कोण बाय करणार आहे त्यांनी नक्की सांगा की मी बाय करणार आहे, असं टाईप करून कमेंट करा. ओके, आता बघूया आपला सेकंड स्टॉक, जो दोन तीन दिवसात मुवमेंट देणारा नसेल, पण एक दोन महिन्यामध्ये आपल्याला चांगली मुवमेंट देऊ शकतो. ठीक आहे, सो स्टॉक आहे, जो स्टॉक आहे सूर्या रोशनी. आपण इथे ओपन करूया स्टॉकला. सूर्य रोशनी स्टॉकचं नेम आहे आणि जर आपण हा स्टॉक बघितला, हा एक बॉटमला आहे. ओके, सो या स्टॉक मध्ये पण आपण इन्व्हेस्ट करणार आहोत शॉर्ट टाइम साठी. स्टॉक चालू आहे पाचशे सोळा आणि याचं टार्गेट आहे पाचशे ऐंशी ते सहाशेचं. ठीक आहे, so long time target, long time holding असेल. लॉंग टाइम म्हणजे तीन ते चार महिने हे खूप जास्त होल्डिंग झाली, पण आपण पंधरा वीस दिवसातही आपल्याला मुवमेंट भेटू शकते. सो स्टॉक नेम आहे सूर्य रोशनी.
ठीक आहे. त्यानंतर बाईंग लेवल, बाईंग लेवल आणि याला तुम्ही कधी पण बाय करू शकता पाचशे पंधराच्या जवळच. ठीक आहे. सो पाचशे दहा ते पाचशे पंधरा ही बाईंग लेवल असेल आणि एस एल असेल याचा बिलो फोर एटी, चारशे ऐंशीचा एस एल. टार्गेट असेल याचं कमीत कमी, हे जर तुम्ही शॉर्ट टर्म घेतला तर पाचशे चाळीसचं टार्गेट भेटेल आणि लॉंग टर्म ठेवला तर पाचशे ऐंशीचं असेल आणि जेवढे दिवस ठेवाल त्याप्रमाणे टार्गेट वाढत जाईल आणि जे टार्गेट असेल सहाशेचं मेन टार्गेट. ठीक आहे. या प्रकारे याचा आपल्याला टार्गेट भेटू शकतं. स्टॉप लॉस आणि टार्गेट दोन्ही गोष्टी दिल्या आहेत आणि ट्रेडमध्ये दोन गोष्टी महत्वाच्या असतात बाय केल्यानंतर, स्टॉप लॉस आणि टार्गेट दोन्ही दिलेलं आहे. सो जर एस एल हिट झाला तर एक्झिट करायचंय, टार्गेट हिट झालं तरी एक्झिटच करायचंय आणि एस एल जरी हिट झाला तर आपण ते सांगत असतो. असं नाही का एस एल फक्त प्रॉफिटचे स्टॉक सांगणार, दोन्ही स्टॉक आपण प्रत्येकाचे रिझल्ट देत असतो. मागच्या स्टॉक मागच्या व्हिडिओमध्ये जो आपण स्टॉक दिला होता, ठीक आहे, तो जो स्टॉक आहे तो एकदम गॅप अप ओपन झाला आणि म्हणून त्याचा आपण अपडेट वगैरे दिलं नाही. ग्रुपला दिलंय की गॅप अप झाल्यामुळे आपण कोणताही स्टॉक घेत नाही, राईट, जास्त प्रमाणात झाल्यामुळे म्हणून आपण त्याचं हे केलेलं नाहीये. सो या प्रकारे आज आपण जे स्टॉक बघितले I R M energy आणि सूर्य रोशनी हे आपले स्टॉक आहेत. सो तुम्हाला स्टॉक कसे वाटले प्लस मागचं अनालिसिस कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगत जा, जेणेकरून आपण पुढे असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज घेऊन येतो. ठीक आहे, पण त्यासाठी तुमचे लाईक प्लस कमेंट ह्या दोन्हीही आवश्यक आहेत, त्यासाठी दोन्हीही करा. आणि जर अजून सबस्क्राईब केलं नाहीये तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व भेटेल. ठीक आहे मित्रांनो, सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू लवकरच अशाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care. So भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.